हॅलो मित्रांनो, तुमचं या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आपण पाहणार आहोत येणाऱ्या अ, महानगरपालिकेत मुंबईमध्ये काय घडणार आहे. कारण दोन ठाकरे साहेब, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे साहेब अ, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्र जर लढले तर यापासून काय होणार आहे याचं माझं मत तुम्हाला आज मी मांडत आहे. कारण मराठीचा मुद्दा ऐरणीवर आला असताना दोन्ही ठाकरे एकत्र येताना आपल्याला पाहायला बघ भेटत आहेत. याच्यानुसार असं वाटतं की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत या दोघांची युती होऊ शकते आणि होणार आहे हे नव्याण्णव टक्के कन्फर्म झालं आहे. कारण दोन्ही पक्षाकडून सहमती दर्शवली आहे आणि याच्यातून भारतीय जनता पार्टीला काय होऊ शकतं, भारतीय जनता पार्टीचा मुंबईमध्ये काय होऊ शकतं याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात मुंबईमध्ये अमराठी जे लोक आहेत यांचं सत्तावीस टक्के मतदान आहे आणि याच्यातून जर निम्म जरी मतदान हे दोन्ही ठाकरेंच्या बंधूंच्या जर पाठीमागे गेलं तर बीजेपीचा मुंबईमधून सुपडा साफ होणार आहे. त्याच्यानंतर तसेच एकनाथ शिंदे किंवा अजितदादा पवार यांचाही मुंबईमधून सुपडा साफ होणार आहे, कारण त्याचे लक्षण आता आपल्याला दिसून येत आहेत. आता जो मोर्चा निघणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण मराठी वाचवण्यासाठी आणि आपल्या लहान मुलांवरती हिंदीचं सक्ती होऊ नये यासाठी आपण सर्वांनी त्या मोर्चाला सहभागी होऊन पाठिंबा दिला पाहिजे. आणि ज्यांना पाठिंबा देता येत नसेल त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया दर्शवावी. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण हा खूप महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. महाराष्ट्राच्या साठी तर हा खूप महत्त्वाचा विषयच आहे आणि याच्यातून खरंच महाराष्ट्राचं खूप चांगलं होईल असं मला वाटतं. कारण एवढ्या लहान वयात जर हिंदी सक्ती जर झाली, आपणही मराठी शिकलो, आपणही हिंदी शिकलो, आपल्याला पाचवीपासून पुढे हिंदी होती, आपण शिकलो, आपल्याला बोलता येतं, हिंदीमुळे कुठेही अडचण येत नाही. आपण तोडकी मोडकी समोरच्याला जशी समजेल अशी हिंदी आपण बोलू शकतो. कारण याचं उदाहरण म्हणजे माझा एक पाच वर्षाचा मुलगा आहे आणि मी ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या ठिकाणी इतरत्र अमर्या अमराठी लोक आहेत. कोण बिहारवरून आले, कोण उत्तर प्रदेशवरून आले, अशी जी लोक राहतात त्यांचे लहान लहान मुलं आहेत. माझा मुलगा त्यांच्या मुलांसोबत खेळतो, त्यावेळेस ते हिंदी बोलत असतात, हा मराठी बोलत असतो. पण आत्ता काय होतंय, त्यांच्यासोबत खेळता खेळता हाही चांगल्या प्रकारे हिंदी बोलत बोलायला लागला आहे. त्याच्यामुळे हिंदीचं सक्ती एवढ्या लवकर लहान मुलांना करू नये एवढंच मी सांगतो. आणि येणाऱ्या भविष्यात आपण बघणार आहोत दोन ठाकरे बंधू काय करणार आहेत, पुढचं त्यांचं प्लॅनिंग कसं आहे. पण मला विश्वास असा वाटतो, माझं मत असं म्हटलं म्हणतंय की बी जे पीचा मुंबईमधून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुपडा साफ होत असतो. याच्यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much दोस्तो.